नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. gramsevak bharti दोन हजार सव्वीस साठी तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अभ्यासक्रमाचं विश्लेषण, त्याचबरोबर यासाठी असणारी पात्रता काय, पगार काय, वयोमर्यादा काय आणि नेमका कोणत्या तांत्रिक घटकामध्ये काय वाचलं पाहिजे, कुठून तयारी करायची या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तसंच नेमकं दोन हजार सव्वीस मध्ये जाहिरात कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे या बाबतीमध्ये सुद्धा संपूर्ण माहिती याच्यामध्ये आपण बघणार आहोत. चला, कुठलाही वेळ न घालवता लगेच आपण मूळ मुद्द्याला सुरुवात करू. बघा, हे जे पद आहे कंत्राटी ग्रामसेवक पद, या पदासंदर्भात जी काही पात्रता आहे तर यासाठी महत्वाची पात्रता म्हणजे तुमच्याकडे काय किमान उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही काय बारावीचं प्रमाणपत्र असलं पाहिजे किंवा त्याच्या तुल्य असणारं अर्हता परीक्षेत किमान साठ टक्के गुणासह उत्तीर्ण असलं पाहिजे. बारावी मध्ये तुम्हाला काय साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क असले पाहिजे. ही झाली पहिली पात्रता. दुसरी पात्रता म्हणजे शासनमान्य संस्थेची अभियांत्रिकी पदविका, तीन वर्षाचा अभ्यासक्रम, ज्यांचा समजा दहावी नंतर काय झालाय पॉलिटेक्निकचा डिप्लोमा झाला, किती दहावी नंतर पॉलिटेक्निकचा डिप्लोमा झाला ते विद्यार्थीसाठी सुद्धा यासाठी पात्र असणार आहे. किंवा शासन मान्य संस्थेची समाज कल्याणची डिग्री म्हणजे काय B S W J bachelor of social work याची डिग्री तीन वर्षाची ही सुद्धा इथं चालणार आहे. त्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तुल्य अर्हता असणारं कृषी पदविका दोन वर्षाचा अभ्यासक्रम, ज्यांची दहावी झाली, दहावी झाल्यानंतर एक शेतकी शाळेचा कोर्स करायचे तर कृषी पदविका कोर्स तो सुद्धा यासाठी ग्राह्य असणारे, ते सुद्धा यासाठी पात्र आहेत. किंवा कृषी विषयाची पदवी उच्च अर्हता धारण करणाऱ्या किंवा समाजसेवेचा अनुभव ग्रामीण अनुभवले उमेदवारांना अधिक पसंती, म्हणजे त्यांचं काय एम एस डब्ल्यू अशा विद्यार्थ्यांना इथं प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर दुसरी महत्वाची अट म्हणजे की पात्रता संगणक हाताळणी वापराबद्दल माहिती तंत्रज्ञान संचालनाने वेळोवेळी विहित केलेल्या ज्या काही परीक्षा आहेत M S C I T जे, तर M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बघा, हे झालं याच्या संदर्भात पात्रता. पगार किती आहे बघा, या पदासंदर्भात पगाराचा विचार केला आपण सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये काय प्रति मानधन तुम्हाला इथं मिळणार आहे. तीन वर्षापर्यंत तुम्हाला काय कंत्राटी स्वरूपामध्ये हे पदभरती होत असते. ही झाली याची मूलभूत पात्रता. आता याचा अभ्यासक्रम काय, नेमकी जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते यामध्ये माहिती बघताना आपल्याला हे लक्षात ठेवायचंय की दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात नाही आली पण सव्वीस मध्ये शंभर टक्के जाहिरात येणार आहे. तर या संपूर्ण अभ्यासक्रमावर तांत्रिक घटकावर आधारित आपली बॅच सुरू आहे. बॅचची फी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. बघा, या बॅचमध्ये संपूर्ण नोट्स, लेक्चर, टेस्ट सिरीज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार आहे. चला, पुढचा मुद्दा की नेमका अभ्यासक्रम काय. मग अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी असतील.
बघा, आणि वेळ किती, दोन तास. दोन तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न दोनशे मार्कासाठी सोडवायचे. त्यामध्ये विषय असेल मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, त्यानंतर बौद्धिक चाचणी आणि मूळ मुद्दा काय, तांत्रिक विषय. बघा तांत्रिक विषय येतं, तांत्रिक विषयावर आधारित तुम्हाला चाळीस प्रश्न असतील जे की ऐंशी मार्कासाठी असणार आहे. म्हणजे सर्वाधिक मार्क आणि महत्वपूर्ण याच्यामध्ये ठरणारा विषय म्हणजे कोणता, तांत्रिक घटक. याच तांत्रिक घटकावर आधारित ही संपूर्ण आपली बॅच आहे. बघा त्यानंतर याची विभागणी झाली. मग आता नेमकं तांत्रिकमध्ये अतांत्रिकमध्ये कोणता अभ्यासक्रम आहे? बघा की मराठीमध्ये पंधरा प्रश्न विचारले तर पंधरा प्रश्नासाठी तुम्हाला काय करायचंय, महत्वाचा घटक सर्वसामान्य शब्दसंग्रह, ज्यामध्ये समानार्थी शब्द काय, विरुद्धार्थी शब्द काय, शब्द समूहाबद्दल एक शब्द हे तुम्हाला करायचंय. त्यानंतर वाक्यरचना म्हणजे वाक्याचे प्रकार कोणते आहेत, वाक्यातील त्रुटी शोधायचे आहेत. त्यानंतर व्याकरणामध्ये शब्दाच्या जाती कोणत्या, प्रयोग, समास, काळ, अलंकार हे महत्वपूर्ण टॉपिक चांगल्या प्रकारे तयारी करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर म्हणी, वाक्प्रचारचा अर्थ, त्याचा उपयोग कशा प्रकारे केला जातोय आणि उतार्यावर प्रश्न, अशा स्वरूपामध्ये तुम्हाला काय पंधरा प्रश्न तीस मार्कासाठी हे मराठी विषयामध्ये असतील. बघा त्यानंतर इंग्रजी. मग इंग्रजी भाषेमध्ये काय की जसं की कॉमन जनरल व्होकॅब्युलरी, जसं की सिनोनिम्स, अँटोनिम्स काय असते, सेंटेन्स स्ट्रक्चर, टाइप्स ऑफ सेंटेन्समध्ये एरर डिटेक्शन ओळखायचे. त्यानंतर ग्रामरमध्ये असताना पार्ट ऑफ स्पीच आहे, सब्जेक्ट वर्ब अरेंजमेंट आहे, tense, direct indirect speech, voice हे महत्वपूर्ण इंग्रजीमध्ये टॉपिकचा तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे use of idiom phrases, their meaning, कोणता उपयोग असतो, या सर्व T C S I B P S परीक्षामध्ये विचारणारे घटक. त्यानंतर कॉम्प्रेसिव्ह पॅसेज, हे संपूर्ण काय तुम्हाला या घटकामध्ये विचारले जात असतात. बघा आता पुढचा मुद्दा की सामान्य ज्ञानमध्ये जसं की आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था काय, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटन, कार्य, महाराष्ट्रातील समाज सुधारक हा घटक काय दोन्ही ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्यानंतर चालू घडामोडी, भारताचे शेजारील राष्ट्राचे संबंध कसे आहेत, कृषी आणि ग्रामीण विकास कशा प्रकारे, त्यानंतर संबंधित जिल्ह्याचा भूगोल. बघा ज्या जिल्ह्यासंदर्भात तुम्हाला नोकरी लागते, ज्या जिल्ह्याचा तुम्ही फॉर्म भरताय त्या विषयाचे संबंधित ज्ञान तुम्हाला इथं असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये नोकरी पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी आतापासून कुठलाही वेळ न घालवता लगेच अभ्यासाला सुरुवात करणं गरजेचं आहे. बघा पुढचं आहे सामाजिक इतिहास, त्या विषया जिल्ह्यासंदर्भात हवामान इत्यादी स्थानिक ज्या बाबी आहेत त्यांची वैशिष्ट्ये काय हे तुम्हाला काय जीएस मध्ये विचारलं जातं. बघा पुढचं आहे बौद्धिक चाचणी, मॅथ रिझनिंग मध्ये काय सामान्य बुद्धिमापन, आकलन, तर्क आधारित प्रश्न, अंकगणित आधारित प्रश्न, नातेसंबंध काय, शेकडेवारी पर्सेंट, नफा तोटा हे घटक तुम्हाला काय करायचे याच्यामध्ये अभ्यासायचे आहे. बघा आता दुसरा मूळ मुद्दा जे की तुमच्या ग्रामसेवक परीक्षेमध्ये असणारा जो काही तांत्रिक घटक आहे, तर या तांत्रिक घटकावर आधारित तुम्हाला चाळीस प्रश्न हे तुम्हाला काय ऐंशी मार्कासाठी विचारले जातील. मग या ऐंशी मार्कासाठी नेमका अभ्यासक्रम काय, पहिला आहे तांत्रिकमध्ये कृषी घटक आहे.
ज्यामध्ये असताना पहिला घटक समाजशास्त्र विषयक ज्ञान, म्हणजे समाज मानसशास्त्र कशाला म्हटलं जाते, समुदाय संस्था कशाला म्हटलं जातं, समाज सुधारकाचे योगदान कशाला म्हटलं जाते, सामाजिक समस्या आणि सामाजिक योजना आणि सामाजिक कायदे, हे तुम्हाला काय पहिला घटक समाजशास्त्र विषयक ज्ञान आहे. कारण की एका तुम्हाला ग्रामीण त्या ठिकाणच्या समाजाशी निगडीत असणाऱ्या बाबीचा अभ्यास खरोखर आहे का, त्यासाठी हा विषय बघा. याचे संपूर्ण लेक्चर आपल्या त्रिशा फाउंडेशन ऍपमध्ये विनामूल्य आहेत. मागचे लेक्चर ज्यांनी बघितले त्यांना माहिती आहे कशा प्रकारे याचा फायदा त्यांना झालेला आहे. बघा दुसरे पंचायत राज व्यवस्था, की पंचायत राजमध्ये काय करायचंय, त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ह्या महत्वाच्या घटना दुरुस्त्या. तसंच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था विशेषतः कोणत्या ग्रामीण समुदायामध्ये असतात, जिल्हा परिषद पासून तुम्हाला पंचायत समितीपर्यंत संपूर्ण अभ्यासक्रम याच्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर पुढचा विषय कृषी विषयक ज्ञान, सर्वाधिक सर्वांना अवघड वाटणारा विषय, ज्यामध्ये आपल्या लेक्चरचा संपूर्ण विद्यार्थ्यांना फायदा झाला. त्यामध्ये पहिले कृषी मूलतत्वे काय, पीक उत्पादन तंत्रज्ञान कशाला म्हटलं जाते, फलोत्पादन आहे, पीक संरक्षण, कृषी अवजारे, यंत्र आणि आधुनिक सिंचन पद्धती, कृषी विस्तार व माहिती तंत्रज्ञान, सहकार आणि पतपुरवठा आहे, पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग काय असते, सेंद्रिय शेती, तसंच कृषी आधारित कोणते उद्योग आहेत, मृदा संधारण, जलसंधारण आणि जलव्यवस्थापन आणि पर्यावरणीय बदल, हे घटक तुम्हाला काय कृषीमध्ये अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहेत. संपूर्ण याचे तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन आपले युट्यूब चॅनलवर लेक्चर उपलब्ध आहेत. बॅचमध्ये सुद्धा संपूर्ण टॉपिक अत्यंत डिटेलमध्ये शिकवल्या जातील. क्लिअर? बघा त्यानंतर पुढचं इतर मध्ये काय येतं की इतर घटकामध्ये अभ्यासताना आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट हा घटक तुम्हाला जे काही जिल्हा परिषदमध्ये ग्रामसेवक व्यतिरिक्त सेवक सेविका आरोग्यविषयक त्याच्यासाठीचा महत्वाचा आहे. महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था, चालू घडामोडीविषयक अभ्यास थोडासा असला पाहिजे. केंद्र आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण विकासाच्या कोणत्या योजना आहेत. त्यानंतर मूलभूत संगणक ज्ञान म्हणजे तुम्हाला काय संगणक बाबतीत कम्प्युटर संदर्भात माहिती असली पाहिजे. त्यानंतर पुढचा माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार दोनचा, जैवविविधता, सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन, हे संपूर्ण घटक तुम्हाला काय केलेले आहे या तांत्रिक घटकामध्ये अभ्यास करायचा आहे. बघा मित्रांनो, आता हे संपूर्ण जे घटक आहेत हे संपूर्ण तांत्रिक घटकाची बॅच आणि अतांत्रिक घटकाची बॅच ही संपूर्ण आपल्या त्रिशा फाउंडेशन ऍपवर उपलब्ध आहे. आजच तुम्ही डेमो बघून लगेच प्रवेश निश्चित करू शकता. बघा की नेमका आता मूळ मुद्दा वयोमर्यादा किती आहे. बघा या पदासाठी वयोमर्यादेचा आपण विचार केला की वयोमर्यादा आपण जर बघितली की वयोमर्यादा ओपन वर्ग आहे अठरा ते अडोतीस वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज सादर करू शकता. जे अमागास एस सी एस टी प्रवर्गातील ते त्रेचाळीस वर्ष, अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत काय तुम्ही ते अर्ज सादर करू शकता. मूळ मुद्दा महत्वाचा म्हणजे की जाहिरात कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आचारसंहिता संपूर्ण निवडणुका प्रक्रिया पार पडतील. जे काही तलाठी किंवा इतर जे पद आहेत ते अठ्ठावीस फेब्रुवारीला संपूर्ण भरती प्रक्रिया पार पडेल. म्हणजे काय जाहिरात मार्चमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. कुठलाही वेळ न घालवता आतापासून नियमित अभ्यासाला सुरुवात करा, नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.